सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे सादर करीत आहे.
आरोग्य संवाद जनजागृती, निरोगी आरोग्याची खरी शक्ती. आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन.
सर्वांना नमस्कार. आज आपण इथे आरोग्य मंथन या कार्यक्रमामध्ये जागतिक मानसिक आरोग्य सप्ताहाच्या निमित्ताने लहान मुलातील वर्तणुकीच्या समस्या या विषयावरती चर्चा करणार आहोत. स्वतः मी चक्रधर निवृत्ती माळी, मी व्यवसायोपचार तज्ज्ञ आहे आणि गेल्या 10 वर्षापासून विविध लहान मुलांच्या तसेच मानसिक आरोग्याच्या याच्या फील्डमध्ये प्रॅक्टिस करत आहे. आपल्यासोबत आज आहेत डॉक्टर क्षमा अशोक राठोड मॅम. मॅम वरिष्ठ मनोविकार तज्ज्ञ आहेत व संमोहन उपचार तज्ज्ञ आहेत व मागील 20 वर्षापासून विविध शासकीय रुग्णालयामध्ये कार्यरत आहेत. विविध मानसिक आजारावरील उपचारांचा त्यांना प्रदीर्घ असा अनुभव आहे. मॅडम, तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
मॅम, शालेय विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सध्या कोणत्या समस्या दिसून येतात?
शालेय विद्यार्थ्यांमध्ये प्री स्कूलर्स आणि बालवाडी, पहिली या गटामधल्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला आकलन क्षमता आहे की नाही हे शिक्षक व्यवस्थित शोधून काढू शकतात. त्याच्यातून गतिमंदत्व, मतिमंदत्व ह्या आजारांची लगेच आपल्याला डायग्नोसिस करता येतं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या विशिष्ट अध्ययन अक्षमता आहेत, लर्निंग डिसेबिलिटीज म्हणतो त्याला, त्याच्यासाठी वेगवेगळ्या टेस्ट अवेलेबल आहेत, ते करून आपल्याला तशी मुलं स्क्रीनिंग करून बाजूला करता येतात. शिवाय काही रुग्णांना, काही मुलांना ऑटिझम म्हणजेच स्वमग्नता हा आजार असू शकतो. या मुलांना सुद्धा भरपूर वर्तन समस्या असतात आणि इतर मुलांसोबत शिकताना त्यांना अडचणी येतात. शिवाय आता प्रत्येक घराघरामध्ये दिसणारी समस्या म्हणजे ADHD किंवा हायपर ॲक्टिव्हिटी किंवा आपण त्याला अति चंचल मुलं म्हणतो, की हा जो आजार आहे याच्याबद्दल सुद्धा आपल्याला खूप आधीपासूनच निदान करून आधीपासून त्याचे उपचार करण्याची गरज असते. तर माळी सर, तुम्ही सांगा मला, तुम्ही एवढ्या मुलांसोबत काम करता, या प्रकारचे जे सगळे अडचणी आहेत, समस्या आहेत, ह्या कशा ओळखायच्या आणि त्याच्यासाठी काय काय उपचार अवेलेबल आहेत?
हो मॅम, तर या विविध मुलांमध्ये विविध समस्या जसं की ID आहे, इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी असते, तर त्याच्यामध्ये मुलाला मतिमंदत्व किंवा गतिमंदत्व म्हणतात. ते मुलं त्यांचा जो विकासाचे टप्पे असतात ते वेळेवरती पूर्ण करत नाहीत, त्याच्यामध्ये ते मागं पडत असतील तर त्यांना आपण विशेषज्ञांचा सल्ला घेऊन विविध टेस्टिंग घेऊन आपण हे करू शकतो. त्यानंतर आपल्या <clears throat> जसं मॅम बोलले की ऑटिझमचे मुलं खूप दिसत असतात, तर ऑटिझम किंवा ASDचे मुलं आहेत, त्याच्यामध्ये मेन हा तक्रार असते की मुलं सामाजिक संपर्क किंवा सोशल स्माईल म्हणा, ते दुसऱ्यांशी संपर्क साधायचाच प्रयत्न करत नाहीत, डोळ्यात डोळे घालून बोलू शकत नाहीत.
बरोबर.
त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये काही विशिष्ट हालचाली वारंवार करण्याची एक टेंडन्सी असते. त्याच्यामुळे तो आपण लगेच 2 वर्षाचा मुलगा असेल आणि तो खेळण्याशी खेळत नसेल, डोळ्यात डोळे घालून बघू शकत नसेल, तर आपण तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे.
हो, विशेषतः ही जी हालचाल आहे, फ्लॅपिंग, ही खूप महत्वाची, ही सर्वसामान्य माणसांना पण ओळखता येईल.
हो, फ्लॅपिंग ऑफ हँड्स वगैरे असतं त्याच्यामध्ये खूप ओळखता येते. तर ते एक थोडंसं वेगळं पण असतं. दुसरं ADHD म्हटलं, जसं तुम्ही आता सांगितले, ते अतिचंचल असतात. हाच त्याचा सर्वात महत्त्वाचा लक्षण आहे, कारण की ते मुलं जागेवर बसत नाहीत, सारखं एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाणे, लक्ष विचलित होणे, कुठलंही काम घेतलं किंवा खेळत जरी असेल तर एक खेळणं खेळणार, थोडं खेळणार, लगेच सोडणार. तर हा त्यांच्यामधला जो अतिचंचलपणा असतो, एका जागेवर न टिकणे, अधीरपणा, पट हे झालं की ते, ते झालं की ते, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपण अतिचंचल मुलांना ओळखू शकतो. त्यानंतर मॅडमनी आध्यात्मिक कार्यक्षमता किंवा अक्षमताचा उल्लेख केला. शैक्षणिक अक्षमतेमध्ये मुलांमध्ये एक विशिष्ट 3 प्रकारचे प्रॉब्लेम दिसतात. त्याच्यामध्ये पहिलं डिस्लेक्सिया असतं, ज्याच्यामध्ये मुलांना वाचनासाठी प्रॉब्लेम होतो. दुसरं डिस्ग्राफिया असतं, त्याच्यामध्ये लिखाणामध्ये त्यांना समस्या येते. आणि तिसरं असतं की डिस्कॅल्क्युलेट, ज्यामध्ये गणित किंवा आकडेमोड करण्यामध्ये त्यांना इश्यू येतो. तर असं जर असेल तर तुम्ही शाळेतील समुपदेशकांचा सल्ला घेऊ शकता आणि त्यानुसार ते तपासणी करून गरज पडली तर पुढे मनोविकार तज्ज्ञ किंवा व्यवसायोपचार तज्ज्ञ, स्पीच थेरपिस्ट यांना रेफर करू शकतात.
आजकाल मुलांमध्ये खूप जास्त स्क्रीनचा टाइम वाढलेला आहे. लहान लहान मुलं तर स्क्रीनशिवाय जेवत नाहीत. तर त्यावेळी पालकांना पण कळत नाही की आपण नक्की कितपत त्यांना अलाव केलं पाहिजे. तर तुम्ही काय सांगाल?
हो, नक्कीच मॅम. आजकाल प्रत्येकाकडे मोबाईल असल्यामुळे स्क्रीनचं प्रमाण खूप वाढलं आहे आणि मी तर तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की 2 वर्षाखालील मुलांना कुठल्याही प्रकारची इन्क्लुडिंग TV screen नकोच आहे, त्यांना द्यायलाच नाही पाहिजे. जर 2 ते 5 वर्षाची मुलं असतील त्याच्यामध्ये आपण 1 तास, तो पण अगदी विचारपूर्वक गरजेचा असेल तेवढाच द्यायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तिथून पुढे थोडासा अलाव करू शकतो, परंतु शक्यतोपर्यंत टाळलेलं बरं आहे, जेणेकरून मुलांची आकलन क्षमता किंवा त्यांचं लक्ष केंद्रित करण्याची शक्ती खूप चांगली राहील.
बरोबर.
मॅम, याचबरोबर किशोरवयीन मुलामध्ये स्क्रीन वापरामुळे अजून काय काय समस्या नवीन उद्भवतात त्याबद्दल तुम्ही थोडंसं सांगा.
आता ही किशोरवयीन मुलं जी आहेत, मुळात ती जेव्हा पोस्ट कोविड काळामध्ये, तेव्हा त्यांच्या सगळ्यांकडे कुणाकडे लॅपटॉप, कुणाकडे मोबाईल, काही ना काही कारणाने स्क्रीन आला.
आणि तीच मुलं आता किशोरवयामध्ये गेलेली आहेत. तर आता त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम्स असे दिसून आलेले आहेत तज्ज्ञांना की मुलींमध्ये जास्तीत जास्त समाज माध्यमांमध्ये आकर्षण, म्हणजे रील्स बनवणं, सेल्फीज टाकणं, एकसारखं चेक करून पाहणं, मला किती लाईक्स येतात हे पाहणं, लाईक्स नाही आले म्हणून चिडणं, कुणी मला फ्रेंड अनफ्रेंड केलं यावरून स्वतःची वर्थ किती आहे याच्याबद्दल टेन्शन घेणं, ह्या गोष्टी मुलींमध्ये दिसून येत आहेत. तर मुलांमध्ये गेमिंगचे ॲडिक्शन जास्त दिसून येत आहे. तर गेमिंगमध्ये सुद्धा काय होत आहे, तर आपल्यामध्ये जर डोपामिनचं रिवॉर्ड पाथवे आहे, तर गेममध्ये जेव्हा एक एक लेवल आपण जिंकत पुढे जातो, आपल्याला काहीतरी कोणीतरी काहीतरी त्याच्यानंतर एक व्हर्च्युअल काहीतरी बक्षीस मिळतं त्याच्याबद्दल, काहीतरी काही नवीन स्किन मिळते, नवीन शस्त्र मिळतं हातामध्ये. या सगळ्यामधून होतं काय की त्यांच्या रिवॉर्ड सेंटरला एकसारखं स्टिम्युलेट होण्याची जी सवय लागते, तर त्यामुळे सुद्धा त्यांचा अटेन्शन स्पॅन कमी होतो आणि एकसारखं त्या हायमध्ये राहण्याची त्यांची इच्छा वाढत जाते, यामुळे ते ॲडिक्शन वाढत जातं. तसंच आता ह्या समाज माध्यमांमधून मुलामुलींचं जे स्त्री सुलभ आकर्षण आहे, वयाप्रमाणे जे स्त्री पुरुषांबद्दलचं आकर्षण आहे, त्याच्याबद्दलचं जे कुतूहल आहे ते खूप विकृत पद्धतीने त्यांना चाळवलं जात आहे. त्याच्यातून त्यांना त्यांच्या डेटिंग लाईफमध्ये समस्या निर्माण होत आहेत किंवा अगदी 15-16 वर्षांची मुलं मुली कुठल्या तरी मोठ्या वयाच्या एखाद्या व्यक्तीकडून त्यांचं लैंगिक छळवणूक होणं किंवा काही सायबर गुन्हे होणं याचं पण प्रमाण याच्यामध्ये वाढत चाललेलं आहे. शिवाय या मुलांना आता एकलकोंडेपणा आहे, त्यांचे ChatGPT, Gemini, Alexa असे सगळे AI हेच त्यांचे मित्र बनून गेलेले आहेत. यामुळे त्यांना खूप जास्त सोशल आयसोलेशन होत आहे. पुढे मागे जेव्हा ती मुलं जॉबमध्ये जातील, त्यांच्या आयुष्यात स्थिरावण्याचा प्रयत्न करतील, पार्टनरसोबत स्थिरावण्याचा प्रयत्न करतील, तेव्हा त्यांना एकमेकांसोबत जे आदानप्रदान असतं त्याच्यामध्ये त्यांना खूप अडचणी दिसून येत आहेत. ह्या सगळ्या अडचणी आपल्याला या स्क्रीनच्या यूजमुळे आपल्याला दिसून येत आहेत. या स्क्रीनच्या अतिवापरामुळे लहान मुलांच्या भावविश्वावर खूप परिणाम होतोय आणि त्याचे परिणाम त्यांना पुढच्या आयुष्यात सुद्धा दिसून येणार आहेत.
हो, तर या अशा परिणामामुळेच कदाचित मुले आजकाल किशोरवयीन म्हणा, पौगंडावस्थेतील म्हणा, खूप जास्त व्यसनाधीनतेकडे पण वळताना दिसत आहेत मॅडम. तर यापासून वाचण्यासाठी किंवा हे कसं टॅकल करावं यासाठी पालकांना तुम्ही काय सांगाल?
हो, बरोबर आहे. आता किशोरवयीन मुलं, शाळकरी मुलं जी आहेत त्यांच्यामध्ये असं एक चढत्या क्रमाने व्यसनाचं प्रमाण वाढत चाललंय. तर सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा म्हणाल तर तंबाखू आणि त्याचे पदार्थ, गुटखा आहे, सिगरेट आहे, याचं प्रमाण सुरू होतं. म्हणजे हे बिगिनर्स ड्रग आहे. याच्यानंतर बऱ्याचशा शाळकरी मुलांमध्ये सॉल्व्हंट्सचं स्निफ्टिंग करण्याचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामध्ये उडनशील द्रव्य आहेत, म्हणजे पेट्रोल डिझेल आहे, पेंट थिनर आहे किंवा फेविकॉल आहे, व्हाईटनर इंक आहे, अजून आयोडेक्स आहे. ह्या अशा प्रकारच्या वस्तू ज्या आहेत ज्या त्यांना स्टेशनरी सप्लायमधून सहज मिळत आहेत आणि खूप कमी पैशामध्ये मिळतात, त्याच्यासाठी पॉकेट मनी वेगळा मागायची गरज पडत नाहीये. तर त्याच्यातून त्याचं नाकातून ओढून त्यांना नशा मिळवणं ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे. शिवाय त्याहून थोडं मोठ्या वर्गामध्ये गांजा आहे किंवा उच्चभ्रू ठिकाणी वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आपण पाहिलं आहे की LSD, MDMA ही डिझायनर ड्रग्जची जाणून बुजून प्रयोगशाळेत नशा आणण्यासाठीच बनवली गेलेली आहेत आणि डिस्ट्रीब्यूट केली जात आहेत. आता नुकतंच एक बातमी आली होती की संभाजीनगरमध्ये डार्क वेबच्या थ्रू LSDचं वितरण होत होतं आणि त्याचा साठा पोलिसांनी जप्त केला आहे. ते अशा घटना समोर यासाठीच येत आहेत की तरुण मुलांमध्ये तसंच शाळकरी मुलांमध्ये या प्रकारच्या व्यसनांचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. मग यामुळे काय करावं लागेल, तर पालकांना खूप जास्त सतर्क राहावं लागेल. मुळात आपल्या पालक मुलांना खूप लक्ष ठेवा. अशी मुलं बऱ्याचदा चिडचिडी होतात किंवा झोपूनच दिवस घालवतात किंवा कधी शाळेमध्ये गैरहजर राहतात, खोटं बोलायला शिकतात, घरातल्या वस्तू पैसे अचानक कमी व्हायला लागतात, त्याची काही कारणं ती मुलं देऊ शकत नाहीत. किंवा काही वेळा आपल्याला मित्रांकडे जातोय, रात्री अभ्यास करायला जातोय, ऑनलाईन राहायचंय, असे काहीतरी कारणं सांगून ते शक्य तितका वेळ एकटा एकटा खोलीमध्ये किंवा कधी कधी बाथरूम संडासमध्ये घालवायचा प्रयत्न करतात. त्यांचं जेवणावरचं लक्ष कमी होऊ शकतं. या सगळ्या अडचणी तुम्हाला जर जाणवल्या तर असं काहीतरी असू शकेल या दृष्टीने पालकांनी सावध झालं पाहिजे. आपली मुलं कुठल्या मुलांमध्ये मिसळतात, त्यांचे ऑनलाईन ऑफलाईन फ्रेंड्स कोण आहेत, कुणी मोठ्या वयाची मुलं अकाली त्यांच्याशी मैत्री करतात का काय, या गोष्टींकडे लक्ष ठेवलं पाहिजे. तसंच मुलांशी चांगला सुसंवाद असला पाहिजे. पहिल्या गोष्ट म्हणजे या सगळ्या व्यसनांमधून स्वतःला लोकांना नो कसं म्हणायचं, आपले आलेले प्रलोभनं जरी असतील, कुणी आपल्याला प्रेशराईज जरी केलं तरी आपल्याला करायचं नाहीये, यासाठी या मुलांमध्ये त्यांचा आत्मविश्वास जागवण्याची गरज आहे. आणि अशा प्रकारची मुलं जर तुमच्या आजूबाजूला असतील तर त्याच्यावर पांघरूण न घालता योग्य समुपदेशकांची, तज्ज्ञांची मदत घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप आवश्यक आहे.
हो, जसं मॅमनी सांगितल्याप्रमाणे जर वरील समस्या असतील तर सर्वप्रथम शालेय समुपदेशकांचा सल्ला घ्या, त्यांची मदत घ्या आणि जर लक्षणांची तीव्रता जास्त असेल तर क्लिनिकल सायकोलॉजिस्टकडून स्क्रीनिंग करून तुम्ही त्यांचा सल्ला घेऊ शकता, समुपदेशन घेऊ शकता व गरज पडल्यास सायकॅट्रिस्ट किंवा मनोविकारतज्ञ यांचाही सल्ला व औषधोपचार घेऊ शकता.
आपल्याला काही शंका असतील तर तुम्ही केव्हाही मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेऊ शकता. 14416 ही एक हेल्पलाईन आहे, टेलिमानस हेल्पलाईन, याच्यावरती तुम्ही आपले समस्या सांगू शकता. तसंच मेंटल हॉस्पिटल येरवडा इथे तुम्ही येऊन उपचारसुद्धा घेऊ शकता.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कसा वाटला आजचा एपिसोड? आवडला असेल तर लगेच लाईक करा. PHD Maha Health IEC या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का, जेणेकरून प्रत्येक नवा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत आरोग्याची काळजी घ्या, सकारात्मक रहा आणि नेहमीच निरोगी रहा. आरोग्य मंथन, संकल्प निरोगी महाराष्ट्राचा. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे.